मी समाधानी आहेत.
पंजाबराव बचाटे हे भगवान होते. पाणी फुल लागलेले आहेत आम्हाला. धन्यवाद पंजाबराव. मी अक्षय शिवनाथ जाधव माझं संपूर्ण नाव. मी राहणार ताडपिंपळगाव. आमचा तालुका आहे कन्नड, जिल्हा आहे संभाजीनगर छत्रपती. आम्हाला पंजाबराव बचाटे साहेब यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला आणि आम्ही त्यांना कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांच्या मागं भरपूर वेटिंग होती, तरीसुद्धा ते बिचारे आमच्याकडे आले. आमच्याकडे आल्यानंतर ते आमच्याकडे बारा वाजता रात्री बारा साडेबाराच्या सुमारास आले. त्यांना म्हणलं आपण जेवण करून घेऊ. ते मला बोलले नाही भाऊ, आम्ही आपण पहिले पाणी पाहू आणि मग जेवण करू. मग त्यांनी आमचं पहिले बागात आले. बागात आमचा माणूस होता गडी. गडी म्हणे आम्हाला इतक्या रात्री पाणी पाहते का शेठ, हा कोणता टाईम आहे पाणी पाहण्याचा आणि हा माणूस का रात्रीच पाहतो का? म्हणलं नाही भाऊ, त्याच्या मागे खूप काम असतं, तू चाल पाणी बघायला. आम्ही गडी गेलो, आमचा माणूस आणि आम्ही सगळे गेलो. पप्पा होते, आमचा गडी होता, आमचा पंजाबराव बचाटे साहेब होते आणि त्यांच्या संगे एक कोणीतरी एक मा- मित्र होते त्यांचे, ते बघ आहे. आणि आम्हाला आम्ही पंधरा ते दहा बोर मारलेले याच्या आधी आणि आमच्या एकाही बोरला अपेक्षेप्रमाणे पाणी लागलेलं नाहीत. तुमच्या माहितीनुसार सांगतो आम्ही. आणि आमच्या बोरला पंजाबराव बचाटे पाटलामुळे खूप छान, आम्हाला आशा नव्हती आणि त्याच्यापेक्षाही सुद्धा पाणी चांगले लागले. आम्ही ज्यावेळेस बोरिंग केली आम्हाला वाळूतून ऐंशी ते पंच्याऐंशी फुटावर पाणी लागले आणि पाणी असं वर आले नाही. गाडीवाला म्हणला होता एक सव्वा इंची चालेल, पण बोर खूप चालतोय. अडीच तुमच्या समोर आहे, अडीच ते तीन इंची बोर हा चालतो आहे. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आज विशेष म्हणजे महाशिवरात्री. आज तारीख सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज टेस्टिंग पॉईंटचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, तो देवगाव रंगारी जवळचा आहे, म्हणजे देवगाव रंगारी या गावचा. शेतकऱ्याचे साधारणतः पंधरा पॉईंट झाले होते आणि सोळाव्या पॉईंटला कुठेतरी शेतकऱ्याला तीन इंच पाणी मिळालेलं आहे. सकाळपासून पंप चालू आहे. आता मी साधारणतः दोन वाजता व्हिडिओ बनवतो आहे. सकाळी साधारण दहा वाजता पंप चालू झालेला आहे. अजून सुतभर पाणी कमी झालेलं नाही किंवा ऐंशी फुटाच्या खाली बोरवेलचं पाणीसुद्धा गेलेलं नाही. मित्रांनो, ड्रिल करत असताना एक सव्वा इंच पाणी वाहिलं आणि पॉईंट तीन इंच चालतो. लाईनमध्ये दाब होता, परंतु काही ठिकाणी काही पडदे असे असतात रेतीमधले, बोल्डरमधले किंवा आणखी काही जमिनीमधले खडक असतील की काही खडकाच्या भागामध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर वाहताना आपल्याला दिसत नाही, परंतु तो बोरवेल टॉपमध्ये चालतो आणि चांगल्या पद्धतीत शेतकऱ्यांना सपोर्ट होतो अशा बोरवेल पासून. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की बोरवेलला पाणी किती वाहलं त्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा टेस्ट करा, पॉईंटला किती चालतो, काय कसा चालतो. काय होतं, कधी कधी आपण एक इंची सव्वा इंची पाणी लागलं आहे म्हणून काही ठिकाणी जास्त पाण्याची अपेक्षा असते आणि बोर बुजवून टाकतो. अशा वेळेला चांगलं पाणीसुद्धा तुमच्याकडून कधी जाऊ नयेत, हरव हरवल्या जाऊ नयेत.
हीच एक खंत असते. त्यामुळे बोर घेतल्यानंतर टेस्ट करा. टेस्ट करायला काय लय मोठे फार कष्ट लागत नाहीत. गेलेल्या पैशाचं कुठंतरी चित होईल किंवा नाही चालला तर नाही चालला, कमी चालला तर मग नंतर दुसऱ्या वर्षाला बुजवण्याचा प्रयत्न करा. परंतु बरेच बो पॉईंट असेही आहेत की ते सर्व सुरुवातीच्या वर्षाला एक इंच चालले, त्यानंतर दोन अडीच इंच चालायला लागलेत. त्यामुळे आपण कुठलीही दिर घाई न करता प्रत्येक पॉईंटला मिनिमम एखादा वर्ष तरी त्याची वाट पाहिली पाहिजे की बाबा यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी एकदा आपण पाऊस काळ झाल्यानंतर यामध्ये पंप टाकून बघूयात. हे सगळं तुमच्याच फायद्यासाठी आहे असं माझं मत, वैयक्तिक मत आहे. कारण घेतलेल्या बोरला आपला खर्च झालेला असतो, परंतु त्यामधून आपल्याला अपेक्षित असं पाणी वरती दिसत नाही. होऊ शकतो तोच बोर पॉईंट तुम्हाला कधीतरी सपोर्ट करेल. मी असं म्हणत नाही की माझे सगळेच बोर सक्सेस होतात. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतंय की बचाटेचा एकही पॉईंट फेल होत नाही. मी सांगितलंय की शंभर लोकांना पाणी दिलं असेल तिथं पाच लोकांना नाही मिळायचं, किंवा काही ठिकाणी लाईन खोलीवरती असू शकतात. एखाद्या क्षेत्रामध्ये सिंगलच लाईन असेल आणि नेमकं त्या लाईनने फसवलं तिथं ड्राय डायरेक्ट आपला पॉईंट फेलसुद्धा होऊ शकतो. परंतु ज्यांचा विश्वास आहे, जे लोक नाराज होत नाहीत, त्यांच्यासाठी बचाटे हा शंभर टक्के पुन्हा उभं राहून प्रयत्न करेल, हा शब्द या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी देतो आणि धन्यवाद घेतो. जय महाराष्ट्र.